आकाशवाणीचं हे मुंबई केंद्र आहे. बातमी अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याची. एकोणीसशे बासष्टमध्ये पायाभरणी झालेल्या जायकवाडी धरणाला गावकऱ्यांचा विरोध होता, पण अखेरीस त्यांच्या पदरी निराशाच आली आहे. कित्येक कुटुंब आपली वडिलोपार्जित घरं आणि पिढ्यानपिढ्या कसलेली जमीन कायमची सोडून नुकसान भरपाई म्हणून देण्यात आलेल्या जागेच्या दिशेने विस्थापित होऊ लागली आहेत. या धरणाच्या पायाभरणीसाठी पाण्याखाली गेलेली एकोणतीस गावं पुढीलप्रमाणे: कऱ्हे टाकळी, काळेगाव, खानापूर, लाखेफळ, एरंडगाव, बोडखे, ढोर चांदगाव, घेवरी, देवळणे, नेहळी, निंभारी, कर्जत बुद्रुक, कर्जत खुर्द, विजयपूर, अगर नांदूर, ढोर हिंगणी, खिर्डी, ताजनापूर, समसूद एरंडगाव, खुंटेफळ, दादेगाव. जायकवाडी धरणाच्या उभारणीसाठी शेवगाव तालुक्यातल्या एकोणतीस गावांना विस्थापित व्हावं लागलं. शेकडो कुटुंबांना आपली राहती घरं, आपली वडिलोपार्जित घरं आणि जमिनी सोडाव्या लागल्या पिढ्यानपिढ्या कसलेल्या. कदाचित तुमचे नातेवाईक त्यामध्ये असतील ना? सो त्यावेळीची एकूण परिस्थिती कशी होती आणि त्या विस्थापनाचं स्वरूप कसं होतं?
विदारक रूप होतं.
ही कहाणी आहे उसवलेल्या आयुष्याची, जायकवाडी प्रकल्पात विरघळलेल्या घरांची, लयाला गेलेल्या संसारांची. ही कहाणी आहे हक्काच्या पाण्याची, अठ्ठावन्न वर्षाच्या निर्धाराची आणि आक्रोशाची.
आणि त्यामध्ये आमची खूप जवळची माणसं त्यामध्ये होती, म्हणजे त्याचं वाईट वाटतं. कारण म्हणजे मी जे सांगितलं की माझे जे नातेवाईक होते त्या नातेवाईकांचाच वाईट काळ आम्ही बघितलंय.
ही कहाणी आहे दोन पिढ्यांच्या ध्यासाची आणि काकडे घराण्याच्या संघर्षाची. ही कहाणी आहे हाती सत्ता नसतानाही एकीच्या बळावर मिळवलेल्या पाण्याच्या लढ्याची. ही कहाणी आहे वडिलांच्या स्वप्नपूर्तीची आणि ही कहाणी आहे बळीराजाच्या उज्ज्वल भविष्याची.
दुष्काळी मराठवाड्याच्या शेतीला, उद्योगधंद्यांना पाणी मिळावं, मराठवाड्याची काळी आई सुजलाम सुफलाम व्हावी यासाठी जायकवाडी धरणाची पायाभरणी झाली ती एकोणीसशे बासष्ट साली. कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है हे जरी खरं असलं तरी मिळवलं कोणी आणि गमावलं कोणी हा प्रश्न खूप मोठा आहे.
त्या धरणामध्ये आपली गावं जाऊन पाणी नांदेडला गेले, पाणी जालन्याला गेले, पाणी गेवराईला चाललंय, पाणी बीडला चाललंय, पाणी परळीला जाणार आहे आणि शेवगाव तालुका त्या पाण्यापासून पूर्ण वंचित आहे. ह्याचं दुःख वाटतं की म्हणजे आपल्या लोकांचं बलिदानच वाया गेलं.
मराठवाड्याचं पाणीदार स्वप्न पूर्ण होताना शेवगाव तालुक्यातील गोदावरी काठावर वसलेली एकोणतीस गावं धरणाच्या पाण्याखाली गेली. हसती खेळती घरं उद्ध्वस्त झाली. पिढ्यानपिढ्या जीवापाड जपलेली आणि जीवाचं नातं जोडलेली घरं, जमिनी, देवळं सर्व काही सोडून धरणग्रस्तांना बाहेर पडावं लागलं. ही ताटातूट होती जन्मोजन्मींच्या आठवणींची. ही ताटातूट होती भरल्या घरांची. ही ताटातूट होती जागोजागी गुंतलेल्या मनांची. आणि ही ताटातूट होती काळ्या आईची.
शेवगाव तालुक्यातील गावं तर पाण्याखाली गेली, मात्र दुसऱ्यांच्या भल्यासाठी स्वतःच्या सुखी संसाराला तिलांजली देणाऱ्या या भूमिपुत्रांचं पुढं काय, हा प्रश्न पडला तो तत्कालीन गोरगरिबांचे पुढारी आणि प्रसिद्ध वकील, शिक्षणाची गंगा ग्रामीण भागात आणणारे कर्मयोगी आबासाहेब काकडे यांना. गेलेल्या जमिनीच्या गावाच्या मोबदल्यात काहीतरी मिळावं या उद्देशानं आबासाहेबांनी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांची एकजूट करून सर्वपक्षीय कृती समिती स्थापन केली आणि खऱ्या अर्थानं संघर्षाला सुरुवात झाली. शासनाकडे कडवा संघर्ष आणि पाठपुरावा सुरू झाला. मोठं आंदोलन उभं झालं. शेवटी मायबाप सरकारला पाझर फुटला आणि धरणालगतच्या गावांसाठी म्हणून तीन पॉईंट आठ टीएमसी पाणी राखीव ठेवण्याचं मान्य करण्यात आलं. आबासाहेबांच्या या संघर्षाचं हे फलित म्हणजे एक अक्षय पात्र ठरलं.
नियतीच्या मनात मात्र वेगळंच होतं. तिच्यापुढे कुणाचं काय चालतं? अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झाली. ही पाणी चळवळ ऐन जोमात आलेली असताना नऊ ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी आबासाहेबांचं निधन झालं आणि हा पाणी लढा थांबला. लढ्याला एक दीर्घ विराम मिळाला. आबासाहेबांचं स्वप्न अधुरं राहिलं. पाण्यासाठी आसुसलेल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी डोळ्यातच आटलं.
आबासाहेब वारले तर त्यावेळेस नुकतीच बारावी झाली होती आणि मी एफ वाय बी एला होतो. आणि प्रत्येकजण तुमच्या वडिलांनी या तालुक्यासाठी असं असं केलेलं आहे, पण ते नाही झालं, ते असतं तर आमच्या भागात पाणी आलं असतं. एकाने तर असं सांगितलं म्हणे ज्या दिवशी आबासाहेब गेले त्या दिवशी शेवगाव तालुक्याचा दहावा झाला. अक्षरशः आबासाहेब गेल्यानंतर ताजनापूर लिफ्टसाठी जी चळवळ होती ती पूर्णपणे थंडावलेली आणि या चळवळीला एक जिवंतपणा आणणं आणि नव्याने काहीतरी करणं गरजेचं होतं. आणि मला त्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातील पाण्यानं त्यांच्यातली जी आस आहे ती आस माझ्यापर्यंत पोहोचली की नाही, यांच्यासाठी कुणीतरी केलं पाहिजे. तर वडिलांचं काम तू पूर्ण केलं पाहिजे असा माझ्या अंतर्मनाचा आवाज आला. काही जरी झालं ना तर आपण यांच्या जागी आपण उभं राहायचं आणि ही चळवळ पुढं न्यायची म्हणजे न्यायची.
वडिलांचं अधुरं कार्य पूर्ण करून त्यांना अनोखी श्रद्धांजली देत दुष्काळी गावातील लोकांच्या शेतात पाणी आणण्याचं शिवधनुष्य उचलण्याचा शिवाजीराव काकडे यांनी निर्धार केला. बंद पडलेला पाणी संघर्ष दोन हजार साली पुन्हा नव्या जोमानं सुरू झाला.
खरोखर सांगतो, ज्या वेळेला चळवळ हाती घेतली ना तर मला ह्या ताजनापूर लिफ्टविषयी नुसतं पाणी द्या याच्या व्यतिरिक्त काही माहिती नव्हतं. पण हळूहळू हळूहळू जसं जसं एक एक पदर उलगडत गेलो, एक एक पानं या चळवळीचे उलगडत गेलो, एक तर माझं असं लक्षात आलं, अरे हे हे तर फार विचित्र आहे. इथं या तालुक्याला कोणी मायबाप आहे का नाही, तालुक्याला कोणी नेता आहे का नाही, असो पुसणारा कोणतरी व्यक्ती पाहिजे, तर ते आपण पुसू म्हटलं, आपण दौडू, वाटेल ती किंमत मोजू. आणि मी ते आव्हान जे होतं ते स्वीकारलं आणि दोन हजार पासून या प्रकल्पाशी मी पूर्ण तनमन धनानं जोडलो गेलो.
माणसाच्या हातून ज्या गोष्टी नियतीला घडवून आणायच्या असतात त्यासाठी नियती बरोबर योजना आखत असते. असाच काहीसा प्रत्यय आला तो मुळा धरणावर राबवण्यात येत असलेल्या वांबोरी चारीच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं.
म्हणजे मुळा धरणापासून जो ऐंशी किलोमीटर पाणी डोंगरामध्ये पाणी नेलं त्यांनी. मग त्यावेळेस आमचे काकडे साहेब फार म्हणजे विद्वान विद्वान व्यक्ती, तर त्यांच्या लक्षात आलं की याला हे पाणी जर समजा ऐंशी किलोमीटर जाऊ शकतं तर मग आपलं हे बॅकवॉटर्स पाणी आपण पंचवीस किलोमीटर का आणू शकत नाहीत.
नियतीनं प्रेरणा देऊन ताजनापूर लिफ्टच्या दुसऱ्या टप्प्याच्या पाणी लढ्याच्या उत्तरार्धाला सुरुवात करून दिली होती. विषयाला हात घातला होता खरा, पण सर्व योजना समजावून घेणं आवश्यक होतं. बारकाईनं अभ्यास केला तर समजलं की ताजनापूर योजनेचं पाणी फक्त जलाशयालगतच्या गावांसाठीच होतं, परंतु दरम्यानच्या काळात धरणा शेजारच्या गावातील लोकांनी आपल्या वैयक्तिक खर्चानं आपल्या शेतीसाठी पाणी आणलं होतं. त्यामुळं या पाण्याची खरी गरज दुष्काळी गावांना होती आणि त्यासाठी गरज होती एका चिवट संघर्षाची.
सत्तेविना शहाणपण फुकटच असतं, हा अनुभव शिवाजीराव काकडे यांना वेळोवेळी आलेलाच होता. शिवाजीरावांच्या हातात तर कोणतीच सत्ता नव्हती. करावं काय हा मोठाच प्रश्न होता. त्यावेळचे जलसंपदा मंत्री अजितदादा पवार हे होते. त्यांच्याकडे हा प्रश्न मांडणं गरजेचं होतं. त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी एक धागा हवा होता. तो सापडला आमदार चंद्रशेखर कदम यांच्या रूपानं. त्यांच्या मदतीनं अजितदादांच्या समोर या योजनेचा प्रस्ताव मांडला. त्यावरील चर्चेनंतर अजितदादांनी या प्रस्तावाचा सकारात्मक विचार करत पत्रावर आदेश केला, तो सर्वेक्षण करून प्रस्ताव सादर करावा असा.
या आदेशानं चळवळीला एक भक्कम आधार मिळाला. चळवळीतील कार्यकर्त्यांना आशेचा किरण दिसला, उत्साह संचारला. परंतु त्यांना हेही माहिती होतं की दफ्तर दिरंगाईचा दोष असलेल्या सरकारी यंत्रणेवर आपण विसंबून राहून चालणार नाही, थांबून चालणार नाही. कार्यवाहीचं चाक फिरवल्याशिवाय आपलं पाणीदार स्वप्न सत्यात येणार नाही. म्हणून शिवाजीराव काकडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन सरकारी अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा सुरू केला. आपल्या उमेदीचा सर्वात महत्त्वाचा आणि परत कधीही न मिळणारा काळ या चळवळीसाठी त्यांनी दिला, कारण यासाठी आपल्याला समर्पण भावनेनं काम करावं लागेल हे त्यांना सुरुवातीपासूनच माहिती होतं. शासकीय यंत्रणेची गती म्हणजे कासवाची गती, त्यामुळं ध्येयापर्यंत कधी पोहोचणार? इथून मागं पाण्याची वाट पाहता पाहता कैक पिढ्या मातीमोल झाल्या. अजून किती वर्ष वाट पाहावी लागणार? त्यामुळे आता नाही तर कधीच नाही हा विचार करत जन आंदोलनाचा रेटा उभा केल्याखेरीज गत्यंतर नाही हे शिवाजीराव यांच्या लक्षात आलं.
आणि सुरू झालं एक आंदोलनाचं नवं पर्व. शेवगावच्या ताजनापूर प्रकल्प उपविभागीय कार्यालयापुढे सत्तावीस एप्रिल दोन हजार सात रोजी शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत बैठा सत्याग्रह करून आंदोलन सुरू झालं आणि यातूनच शासनाला सुद्धा एक चुणूक दाखवण्यात आली.
दिनांक एकोणतीस आणि तीस मे दोन हजार सात रोजी शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन मोटारसायकल जनजागरण दिंडीचे आयोजन करण्यात आले. दिंडीच्या अनोख्या देखाव्याने ही चळवळ लोकांना खऱ्या अर्थाने कळली. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयाचे, या संत रामदासांच्या उक्तीप्रमाणे या चळवळीला अधिक सामर्थ्य प्राप्त करून देण्यासाठी गरज होती ती प्रख्यात व्यक्तीची आणि तज्ज्ञ लोकांच्या सहभागाची आणि मार्गदर्शनाची. म्हणून चापडगाव येथे नऊ ऑक्टोबर दोन हजार सात रोजी आमदार राजू शेट्टी, कृषी संचालक आप्पासाहेब भुजबळ, डॉक्टर मुकुंदराव गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत सभेचे आयोजन करण्यात आले. त्यांच्या मार्गदर्शनाने ही चळवळ अधिक गतिशील आणि प्रबळ झाली आणि एका विशिष्ट उंचीवर गेली. दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनाही पत्र पाठवून या प्रश्नाकडे त्यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला.
आपली जमीन गेली म्हणून आपल्या हक्काचं तीन पॉईंट आठ टी एम सी पाणी ह्या जायकवाडी धरणात आहे.
हा पाणी प्रश्न म्हणजे सर्वांच्या जीवन मरणाशी निगडीत असा प्रश्न. त्यामुळे या प्रश्नाला सर्वांनी उचलून धरले तरच फायदा होईल याचा विचार करून एकोणावीस जून दोन हजार नऊ रोजी चापडगाव येथे सर्वपक्षीय युवकांची बैठक घेत युवा शक्तीला या चळवळीत सामील करून घेतले.
या चळवळीत युवा शक्ती उतरली खरी, पण नारी शक्तीला आवाहन केल्याशिवाय चळवळ सर्वंकष होणार नव्हती. कारण जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, त्या विश्वशक्तीचं नाव आहे नारी. पण प्रश्न होता नारी संघटनाचा.
मी अगदी महिलांपर्यंत, घरापर्यंत जाऊ शकत होते, महिलांशी बोलू शकत होते आणि महिला महिलेशी जे बोलू शकते ते पुरुषांशी बोलू शकत नाही. त्यामुळे महिला अगदी मोकळ्या मनाने माझ्याबरोबर बोलायची आणि ती जनजागृती आम्ही प्रत्येक या सतरा गावांमध्ये केली. आणि त्या जा जनजागृतीचाच परिणाम असा झाला की हजारो महिला आमच्याबरोबर निघाल्या.
गोदावरी खोरे महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री प्रफुल्ल कुमार झपके यांच्या कार्यालयात एक जुलै दोन हजार नऊ रोजी आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. गावोगावच्या महिला आणि पुरुष टेम्पो, ट्रक या सगळ्यातून भरून छत्रपती संभाजीनगर इथे आले. सौ Harshada Tai Kakade यांच्या नेतृत्वाखाली गोदावरी खोरे महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री प्रफुल्ल कुमार झपके यांना घेराव घालण्यात आला आणि आपले प्रश्न हर्षदाताई यांनी मोठ्या ताकदीनं त्यांच्यासमोर मांडले. माननीय झपके साहेब यांनी आश्वासन देऊन कार्यकर्त्यांची आशा पल्लवित केली, तशी स्वतःची मर्यादाही दाखवून दिली. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या प्रयत्नाला जनआंदोलनाचं पाठबळ मिळणं आवश्यक होतं. याचा विचार करून आंदोलनाचं केंद्र असलेल्या चापडगाव इथं सव्वीस डिसेंबर दोन हजार दहा रोजी जनशक्ती मंच आणि भूमाता कृषी मंच यांच्या माध्यमातून भव्य शेतकरी पाणी परिषदेचं आयोजन करण्यात आलं आणि या चळवळीत प्रवेश झाला तो सन्माननीय बुधाजीराव मुळीक यांचा. या परिषदेमध्ये झालेल्या विचारमंथनानं या चळवळीला वैज्ञानिक आधार मिळाला.
रानात पाणी आलं नाही तर रस्ता चालणार नाही, रानात पाणी आलं नाही सरकार सुरळीत चालणार नाही.
आम्ही प्रसंगी जेलमध्ये जाऊ, संघर्ष करू, लाठ्या झेलू, काठ्या झेलू, गावाच्या गावं बंद करू, अशा स्वरूपाचा आम्ही ठराव घेतो आहोत.
वारकऱ्यांनी खर्च केलेला शब्द साक्षात भगवंतालाही पूर्ण करावा लागतो. म्हणूनच जनशक्तीला पारमार्थिक शक्तीची साथ देण्याच्या उद्देशाने हरिभक्त परायण मारुती महाराज झिरपे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सात ते नऊ फेब्रुवारी दोन हजार अकरा दरम्यान पायी पाणी दिंडीचे आयोजन करण्यात आले. ही पाणी दिंडी एक सोहळा ठरली. यामध्ये लहान मुलं, विद्यार्थी, तरुण, वृद्ध, पुरुष, महिला यांचा शेकडोंच्या संख्येने समावेश होता. या दिंडीमध्ये दिव्यांगांचा असणारा सहभाग हा शेतीच्या पाण्यासाठी काळजात असलेली आस दाखवून देत होता. टाळ, मृदुंग आणि वीणेच्या साथीवर दिंडीत सहभागी झालेला पाणीदार वारकरी तल्लीन होत सावळ्या परब्रह्माच्या नावाचा जयघोष करत मार्गक्रमण करीत होता. या दिंडीचे गावोगाव पाण्याने भरलेल्या घागरी घेऊन सुवासिनी मनापासून स्वागत करीत होत्या. पाण्याच्या प्राप्तीने आसुसलेल्या वयोवृद्ध महिला गीतातून पाणी मागत होत्या.
ह भ प बंडा तात्या कराडकर, अंगावर वार झेलतो तो वारकरी, हा वारकरी शब्दाचा त्यांनी सांगितलेला अर्थ सर्वांनाच भक्ती आणि शक्ती याची प्रचिती देऊन गेला.
वारकरी संप्रदायाने एखादं आंदोलन करतो असं म्हटलं की सरकार त्याची दखल लवकर घेणार आहे. सरकारला माहित आहे की डाऊची पुनरावृत्ती परत होऊ नये. जेव्हा या भागातला शेतकरी पाण्यासाठी रस्त्यावर बसेल त्यावेळेला शेवगाव तालुक्यातील अवघा कीर्तनकार त्या दिवशी रस्त्यावर टाळ वाजवत बसलेला असतो. आणि या दिवशी जर कीर्तनकार येणार नसेल तर ती वारकऱ्याची अवलाद आहे असं कोणी समजायचं काय कारण नाही.
भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हाणू काठी, हा संत तुकाराम महाराजांचा अभंग खऱ्या अर्थानं उपस्थितांना उमगला. दोन हजार अकरा साली महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या अनावृत्त पत्रानं मुख्यमंत्र्यांना जागं करण्याचा प्रयत्न करण्यात आला. महाराष्ट्राचे तत्कालीन महसूल मंत्री माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांची एकोणीस मार्च दोन हजार अकरा रोजी भेट घेऊन त्यांनाही यात लक्ष घालण्याचं आवाहन करण्यात आलं. कर्मयोगी आबासाहेबांपासून सुरू केलेला हा पाणी लढा चालूच होता. सर्वतोपरी प्रयत्न करून झाले होते, परंतु म्हणावं तसं अपेक्षित यश पदरी पडत नव्हतं. असं किती दिवस चालणार? म्हणून आता निर्णायक लढा देण्याची वेळ आली होती. Tajnapur lift कृती समितीनं सतरा एप्रिल दोन हजार अकरा रोजी शेवगाव इथं महामार्गावर महाकीर्तन करून रास्ता रोको करण्याचा निर्णय घेतला. पुन्हा एकदा वारकरी, शेतकरी आणि पाण्याचे आसकरी यांची एकत्रित ताकद शासनाला दाखवून देण्याचा दिवस उजाडला होता.
पण आज आमच्या त्या वीस गावाला पिण्याच्या पाण्याचं सुद्धा टंचाई भासत आहे. आणि जर तिथे पिण्याचंच पाणी नाही तर आमची शेती होणार कशी?
हा मुद्दा पक्षाचा नाही, हा मुद्दा शिवाजी काकडेचा नाही, हा मुद्दा या तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांचा मुद्दा आहे. त्यामुळे या ठिकाणी पक्ष
एक वर्षात शंभर टक्के दोन हजार बारा सालच्या हंगामाला पाणी मिळायला अडचण अजिबात नाही.
मला समजत नाही, ही माणसं तीन व तीन दिवस ऐंशी किलोमीटर फिरली तेव्हा कुठे कलेक्टर बसला होता तुमचा?
हजारो लोक आपल्या शेळ्या, मेंढ्या, गायी, गुरढोरं, गाडी बैल यांच्यासह सामील झाले होते. अगोदरच काही दिवसांपासून आंदोलन हाणून पाडण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न झाले होते. मात्र त्यावर शिवाजीराव काकडे यांनी यशस्वी मात केली होती. आंदोलनाचे नेतृत्व वैष्णववीर हरिभक्तपरायण बंडा तात्या कराडकर, डॉक्टर बुधाजीराव मुळीक, माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील, श्री शिवाजीराव काकडे, सौ Harshada Tai Kakade हे करीत होते.
हे आंदोलन चार तास चालले. ट्रॅफिक प्रचंड जाम झाली. वरिष्ठ पातळीवरून आदेश सुटले. पोलीस ताफा धावला. आंदोलन मोडून काढण्याचे प्रयत्न सुरू झाले. प्रचंड आरडाओरड सुरू झाली. प्रमुखांना अटक होऊ देण्यास जनता विरोध करीत होती. शेवटी पोलिसांनी प्रमुखांना ताब्यात घेतलं. पोलीस स्टेशनला आणलं. कोणीही माघार घेण्यास तयार नव्हते. शेवटी प्रशासन झुकलं आणि खालील मागण्यांच्या मंजुरीचं पत्र आंदोलकांच्या हाती देण्यात आलं. महामार्गावर महाकीर्तन हे आंदोलन कमालीचं यशस्वी झालं होतं. त्यात अनेकांचा मोठा हातभार होता. म्हणूनच ज्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली त्यांच्याप्रती कृतज्ञताभाव व्यक्त होणं गरजेचं होतं. त्यासाठीच दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार अकरा रोजी माळेगाव ने येथे शेतकरी मेळावा आणि कृतज्ञता सोहळा घेण्यात आला.
दुसऱ्या टप्प्याचं पाणी या वीस गावांना मिळालं पाहिजे आणि याच्यासाठी जनशक्ती मंच आणि जनशक्ती मंचाला सहकार्य करणारे एकमेव जर कोणते असेल तर आदरणीय बुधहीराव मुळीक साहेब.
त्या महिला आमच्या तिथं दुर्गा मातेसारख्या भांडल्या. त्या अधिकाऱ्यांना पटायला तयार नव्हतं की या शेतकरी त्यांनी एकच आम्ही कधी पाहिलेच नव्हते असे ते अधिकारी तुम्हाला म्हटले होते. म्हटले होते का नव्हते? हे पाणी कुणी आणलं? ह्या महिलांनी आणलं. पाणी कुणी आणलं? ह्या दिंडीत चाललेल्या वारकऱ्यांनी आणलं. पाणी कुणी आणलं? सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी आंदोलनाविषयी सहानुभूती दाखवली. मित्रांनो, हे सगळं श्रेय त्या शेतकऱ्यांचं, वारकऱ्यांचं आणि आमच्या माता भगिनीचं आहे. दिंड्या काढून पाणी येतं का, मोर्चे काढून प्रश्न सुटतात का, असे प्रश्न विचारणारे काही महाभाग आहेत, त्यांना मी विचारू शकतो. मग दिंडी नव्हती काढायची तर तुमचे जोडे पुसायचे होते का लोकांनी? दिंडी काढली, वारकऱ्याच्या काठीचा झेंडा उलटा फिरला आणि त्यांच्या वारकऱ्यांच्या दहशतीमुळेच, वारकऱ्यांच्या भीतीमुळेच मित्रांनो हे पाणी आलं. हे सगळं वारकऱ्यांना श्रेय, दुसरं श्रेय तुम्ही कोणी देऊ शकत नाही. ते बिचारे गप्प राहतात. अरे वारकऱ्यांनी दिंडीत सामील होणाऱ्या सहभाग्यांनी जरा ठासून म्हटलं पाहिजे, छाती पुढं करून म्हटलं पाहिजे, अरे मी पाणी आणलं, मी चाललो. मी महिला भगिनी म्हटली पाहिजे, अरे बाई तू काय सांगते, औरंगाबादला मी गेले होते चालून, माझ्यामुळे पाणी आलं, मी पाणी आणलं. अशी आमची ज्यावेळेस माता भगिनी म्हणल त्याच वेळेला खऱ्या अर्थानं हा ताजनापूर लिफ्टचा आणि गोरगरिबाचा खऱ्या अर्थानं गौरव राहणार आहे.
मागण्या मान्य झाल्या खऱ्या, परंतु जोपर्यंत पाणी शेतात येत नाही तोपर्यंत शांत बसून चालणार नव्हतं. म्हणूनच तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी तत्कालीन जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांना, एकोणीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी तत्कालीन जलसंपदा मंत्री विजय शिवतारे यांना आणि दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी माजी मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांना पत्र देऊन पाठपुरावा करण्यात आला. वरील सर्व पाठपुराव्याचा परिणाम म्हणून वीस ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी शासनानं सदर योजनेचे मूळ योजनेप्रमाणेच काम होईल याची हमी दिली. कर्मयोगी आबासाहेब काकडे यांनी सुरू केलेल्या या पाणी संघर्षाला प्रदीर्घ काळानंतर आता यश मिळतंय. जलसिंचनाची ही योजना पूर्णत्वास येतेय. या योजनेच्या उद्घाटनानं लोकांना निश्चित आनंद होईल यात शंका नाही. मात्र काकडे घराण्याच्या दोन पिढ्यांच्या संघर्षावर, कष्टातून मिळवलेल्या यशावर श्रेयाच्या हव्यासापोटी कोणी दरोडा टाकू नये हीच माफक इच्छा. कारण बहुतेकदा असत्य हे रंगमंचावर प्रेक्षकांसमोर आनंदानं थयथया नाचत असतं, पण सत्य मात्र कोपऱ्यात बसून रडत असतं असं म्हणतात. हे श्रेय कोणा एका व्यक्तीचं नाही, या संघर्षामध्ये हजारो लोकांचा सहभाग आहे. हातामध्ये कुठलीही सत्ता नसताना केवळ एकीच्या बळावर आणि इच्छाशक्तीच्या जोरावर मिळवलेलं हे यश आहे, हे विसरून चालणार नाही.
आणि आता हे अंतिम टप्प्यात हे स्वप्न आमच्या दोन पिढ्याचं, या तालुक्याचं आमचं स्वप्न हे दृष्टीपथात आले. नव्हे नव्हे तर ते आता पूर्ण झाल्याचं आम्ही पाहतोय. फार मोठा आनंद ह्या ताजनापूर लिफ्टच्या चळवळीच्या माध्यमातून ती लिफ्ट पूर्ण होताना पाहून मला होतोय. कारण माझ्या आयुष्याचं आयुष्याचं चीज झालं, मी जन्माला येऊन त्याचं सार झालं असंच मी एका वाक्यात म्हणेन.
याजसाठी केला होता अट्टहास, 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 याजसाठी केला होता अट्टहास.